नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. एका बाजूला ladki bahin yojana जेव्हापासून सुरू झाली आहे तेव्हापासून अजितदादा ही योजना कशी माझी योजना आहे, मीच कशी ही योजना मांडलेली आहे असं सांगण्याचा आणि या योजनेचं संपूर्ण श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करतात आणि याच गोष्टीला प्रत्युत्तर म्हणून तिकडे एकनाथ शिंदे आता सगळ्या ladki bahin yojana ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पोहोचली आहे त्या सगळ्या लाभार्थ्यांच्या आणि त्यासोबत इतर सगळ्या कुटुंबांना भेटी देण्याचा प्रयत्न करतात. आजपासूनच त्यांचे या अभियानाची सुरुवात देखील झालेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील लाडकी बहीण योजनेवरून खटके उडालेले होते, वाद झालेला होता. या श्रेयवादाबाबत खूप मोठ्या प्रमाणावर अंतर्गत धुसफूस झालेली होती. देवेंद्र फडणवीस देखील या सगळ्या संदर्भात बोलले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वादादरम्यान देवेंद्र फडणवीसांना कुठेतरी या दोन्ही बाजूंना शांत करावं लागलेलं होतं. त्यामुळे ladki bahin yojana आणि त्याचा श्रेयवाद या गोष्टीवरनं अंतर्गत धुसफूस आता चव्हाट्यावर येताना दिसतात आणि या सगळ्यामध्ये आता कुठेतरी अजित पवारांना शह देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेकडून केला जातोय. असं असताना थेट अजितदादांच्या बारामतीमध्ये देखील महायुतीमध्ये आता वादाची ठिणगी पडलेली आहे. कुठेतरी या श्रेयवादाचं जे काही प्रतिबिंब आहे ते मुंबईपासून ते थेट बारामतीपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. श्रेयवादाची लढाई ही आता केवळ मुंबईपुरती किंवा अजितदादांच्या तिथल्या नेत्यांपुरती राहिली नाही, तर तळागाळाच्या कार्यकर्त्यांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहेत आणि कार्यकर्ते देखील या सगळ्या श्रेयवादामुळे कुठेतरी नाराज झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. बारामतीमध्ये आज अशाच प्रकारे ही वादाची ठिणगी पडलेली आहे. नेमकं काय घडले बारामतीमध्ये हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण थेट जाऊयात आपले बारामतीमधले प्रतिनिधी वसंत मोरेंकडे. वसंतजी, बारामतीमध्ये आपल्याला अजितदादांच्या विरोधात काहीतरी कृती होताना फार कमी वेळा दिसते, मात्र महायुतीमधल्या या वादाची ठिणगी आपल्याला बारामतीमध्ये पाहायला मिळते. नेमकं काय घडलेलं आहे? कार्यकर्ते, खास करून शिंदे गटाचे कार्यकर्ते का आक्रमक झालेत, नाराज काय ते?
अ, नक्कीच आज बारामतीमध्ये गणेश फेस्टिवलचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं.
हम्म हम्म
खरं तर बारामती गणेश फेस्टिवल जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून बारामतीमध्ये साजरा होत असतो. या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते घेतले जातात.
हम्म
किरण गुजर हे जे आहे ते कार्यक्रमाचं आयोजन करतात. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर यंदा शिंदे गटाच्या वतीनं एकनाथ शिंदे एकनाथ गणेश महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत श्यामसुंदर जेवरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं.
हम्म हम्म हम्म
खरं तर हा पहिल्याच वर्षीचा कार्यक्रम होता आणि या कार्य भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हा बारामतीमध्ये गणेश फेस्टिवल आयोजन करण्यात आलेला होता.
हम्म
बारामतीतल्या मुख्य शारदा प्रांगण या चौकामध्ये जिथं एरवी कोणत्याही कार्यक्रमांना परवानगी दिली जात नाही, मात्र शिंदे गटाच्या या कार्यक्रमासाठी परवानगी देण्यात आलेली होती आणि या माध्यमातून जवळपास शासकीय योजना बावन्न प्रकारच्या शासकीय योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय असं काहीसं चित्र जे आहे ते जेवरे यांनी लोकांमध्ये उभा केलेलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा कार्यक्रम जो आहे तो चर्चेत राहिलेला होता. मात्र दोन दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जे आहेत ते या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी येणार होते, पण काहीशा व्यस्ततेमुळे अजित पवार जे आहेत ते या कार्यक्रमासाठी येऊ शकले नाहीत, उपस्थित राहू शकले नाहीत.
हम्म. हम्म.
मात्र अजितदादांनी इतर गणेश मंडळांना जे आहे ते आवर्जून भेटी दिल्या आणि या गणेश मंडळाच्या या उप उत्सवासाठी मात्र उद्घाटनासाठी भेट दिली नाही असं आरोप जो आहे तो जेवरे यांनी केलेला आहे.
बर.
आणि त्याचा राग मनात धरून आज राष्ट्रवादी च्या जे बॅनर लावलेले आहेत नगरपालिकेच्या समोर, या बॅनरवर काळं कापड, विशेषतः अजित पवारांच्या बॅनरवर काळं कापड लावण्याचा प्रयत्न जो आहे तो श्यामसुंदर जेवरे यांनी केला आणि त्यामुळे कुठेतरी गदारोळ झाला.
हा.
या घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस जे आहेत घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी जेवरे यांना ताब्यात घेतलेलं आहे. मात्र त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले होते आणि आक्रमक कार्यकर्त्यांनी जेवरे यांचे पोस्टर फाडले आणि त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणावर त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली.
हम्म.
अजित पवारांना दुग्धाभिषेक देखील घालून त्यांना त्यांची प्रतिमा उधळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
पण दुसरीकडे या घटनेच्या नंतर नगरपालिका प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आलेलं आहे आणि या स्वागत कमानीवरचे तीन फोटो जे आहेत या कमानीच्या तीन बाजूला, एका बाजूला म्हणजे मुख्य मध्ये Eknath Shinde यांचा फोटो होता, दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो होता, तर तिसऱ्या बाजूला अजित पवार यांचा देखील फोटो होता.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र हे फोटो जे आहेत ते तातडीने नगरपालिकेनं हटवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं बारामतीमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं.
हम्म.
खरं तर ही तणावाची परिस्थिती निर्माण झालेली असताना पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केलेला आहे आणि जेवरे यांचे देखील पोस्टर फाडण्याचा प्रयत्न जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
हम्म.
एकूणच बारामतीमध्ये अशा पद्धतीचा तणाव जो आहे तो पहिल्यांदा पाहायला मिळतोय. खरं तर गणेशोत्सवाच्या काळामध्ये अशा पद्धतीनं एकनाथ गणेश महोत्सवाच्या माध्यमातून शिवसेना गट जो आहे तो बारामतीमध्ये आपली पाय रुजवण्यासाठी प्रयत्न करत होता.
हम्म.
मात्र पहिल्याच कार्यक्रमाला गालबोट लागलेला आहे.
हम्म.
खरं तर या उपक्रमांतर्गत जशा शासकीय योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय, तसेच सांस्कृतिक कार्यक्रम देखील वेगवेगळ्या प्रकारचे या महोत्सवामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत.
हम्म. हो. हम्म.
मात्र अजितदादांनी या महोत्सवाचं उद्घाटन करावं अशी इच्छा जी आहे ती या अध्यक्षांची होती. मात्र ती इच्छा पूर्ण न झाल्यामुळं कुठेतरी हे कृत्य केल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म.
आता बारामतीतले कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आक्रमक आहेत.
हम्म हम्म
बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जेवरे यांनी मोठ्या प्रमाणावर चांगलं काम केलेलं होतं अशी चर्चा आहे आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजना जी आहे ती योजनेचे स्वतंत्र स्टॉल जे आहे ते फॉर्म भरून घेण्याचे हे जेवरेंनी लावलेले होते आणि त्यामुळं जेवरे जे आहे ते गेल्या पंधरा वीस दिवसांपासून बारामतीमध्ये चर्चेत होते.
हम्म हम्म हम्म
त्यांनी वेगवेगळे उपक्रम देखील राबवलेले आहेत. मात्र या अशा कृत्यामुळे त्यांच्या या कार्यक्रमाला गालबोट लागलेला आहे.
हम्म
जेवरे हे जे आहेत ते पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांचे अत्यंत जवळचे आहेत, निकटवर्ती आहेत. त्यांच्या माध्यमातून हा सगळा उपक्रम जो आहे तो राबवला जात असल्याची चर्चा आहे.
हम्म
मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते जेवरे हे जेवरे यांच्या विरोधात संतप्त झालेले आहेत.
हम्म
जेवरे हे बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करत आहेत आणि त्यामुळं
हो,
अंतर्गत जो गटबा गटबाजी आहे राष्ट्रवादी आणि शिवसेनेमधली ती संघर्ष जो आहे तो उफाळून आल्याचं पाहायला मिळतोय.
नक्कीच हा संघर्ष आता दिवसेंदिवस वाढणार आहे, कारण निवडणुका जसजशा जवळ येतात तसतसं श्रेयवादाची लढाई देखील वाढलेली आहे. या संदर्भात आम्ही एक पोलही टाकलेला आहे. हा पोल असा आहे, लाडकी बहीण योजनेचं श्रेय कुणाचं आहे असं तुम्हाला वाटतं? एकनाथ शिंदे, अजित पवार की देवेंद्र फडणवीस? तुमचं मतही तुम्ही या पोलच्या माध्यमातून नोंदवू शकता. तसंच तुमची या संदर्भातली काही मतं असतील, जो काही श्रेयवाद लाडकी बहीण योजनेवरनं सुरू झालेला आहे त्या संदर्भात तुम्हाला काही सांगायचं असेल तर ते कमेंट करून नक्की आम्ही तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. या सगळ्या कमेंट्स मी या लाईव्ह मध्ये घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. दुसरीकडे ज्या श्रेयवादाविषयी आपण बोलतोय, एकनाथ शिंदेंनी कालच अचानकपणे एक प्रतिक्रिया माध्यमांना दिली आणि असं सांगितलं की मी आता या सगळ्या कुटुंबांना भेटी देणार आहे, रोज किमान पंधरा कुटुंबांना भेट देणार आहे, असं अभियान आम्ही राबवतोय आणि त्या अभियानाची सुरुवात आजपासून एकनाथ शिंदे करतात. आत्ताच ते त्यांच्या ठाण्यातल्या घराबाहेर पडलेत आणि आता ते ठाण्यामधल्या पंधरा कुटुंबांना भेटी देणार आहेत. आणि अशाच प्रकारे रोज शिवसैनिक पदाधिकारी तिथले बडे नेते हे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातल्या महत्वाच्या म्हणजे निवडक पंधरा कुटुंबांना रोज भेटी देणार आहेत. अशा प्रकारे लाखो कुटुंबांना या गणेशोत्सवादरम्यान भेट देण्याचा हा त्यांचा प्रयत्न असणार आहे आणि त्यातून लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार करण्याचा शिंदेचा हा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे शिंदेच्या वतीनं ही गोष्ट खूप सिरियसली घेण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, मी आणलेली योजना आहे, हे जनतेच्या मनामध्ये ठसवण्याचा प्रयत्न आजपासून शिंदे करणार आहेत. तो प्रयत्न अजित पवारांनीच आधीपासून केलेला होता, त्यामध्ये त्यांनी बाजी मारलेली होती. मात्र आता कुठेतरी अजित पवारांचा हा प्रयत्न डोईजड होतोय असं वाटत असल्यापासून शिंदे आता कामाला लागलेले आहेत. आता खरं तर गणेशोत्सव सगळ्या नेत्यांच्या घरी देखील आहेत. एकनाथ शिंदेंनी देखील या निमित्ताने एक देखावा त्यांच्या घरामध्ये केलेला आहे, वर्षा या निवासस्थानी केलेला आहे आणि या देखाव्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना स्थान देण्यात आलेलं आहे. शिंदेचे देखील फोटो आहेत, मात्र या सगळ्या देखाव्यातून अजित पवारांना मात्र वगळण्यात आलेलं आहे, त्यांचा कुठेही फोटो नाहीये. असं कळतंय की मुंबईमध्ये काही ठिकाणी काही बॅनर्स लागलेत, या बॅनरमध्ये देवेंद्र देवाभाऊ नावाचे बॅनर्स आहेत, या बॅनर्सवर देखील देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, मात्र या बॅनर्सवरून अजितदादांना वगळण्यात आले. त्यामुळे सगळ्याच पक्षांनी म्हणजे भाजपा असो किंवा एकनाथ शिंदे असो, अजितदादांच्या या कॅम्पेनिंगची कुठेतरी त्यांनी धास्ती घेतली आहे का अशी चर्चा सगळीकडे सुरू आहे. आपण बारामतीत नेमकं काय सुरू आहे हे जाणून घेऊयात. वसंतजी, ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या या म्हणजे अजितदादांनी ही योजना आणली, अशा प्रकारचं जे काही कॅम्पेनिंग केलं जात आहे त्याचा बोलबाला आहे, अजितदादांच्या पिंक कॅम्पेनिंगचा बोलबाला आहे, सगळीकडे गुलाबी असं त्यांचं कॅम्पेनिंग सुरू आहे. या सगळ्या गोष्टींचा बारामतीमध्ये काही इम्पॅक्ट जाणवतोय का? जनतेच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत? ladki bahin yojana नेमकी कुणाची, या संदर्भात जनमानसामध्ये बारामतीतल्या सामान्य लोकांपर्यंत काय मत आहे?
नक्कीच माधवी, ladki bahin yojana जी आहे ती बारामतीमध्ये सुरू करण्यामध्ये अजित पवारांचा हात असल्याचं म्हटलं जात आहे.
हम्म हम्म
अर्थमंत्री म्हणून अर्थमंत्री म्हणून अजित पवारांचं मोठं योगदान असल्याचं म्हटलं जात आहे.
हम्म
आणि त्याच अनुषंगानं बारामतीमध्ये जी गेल्या आठवड्यात जनसन्मान यात्रा झाली त्या जनसन्मान यात्रेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठं ब्रँडिंग केलं, मोठं प्रमोशन केलं आणि लाडकी बहीण योजना आपण कशी राबवली, कशी हाताळली याचं देखील मोठ्या प्रमाणावरती ब्रँडिंग करण्यात आलेलं होतं.
हम्म हम्म हम्म
दुसरीकडं एक ही जी आहे ती सगळी योजना अजितदादा स्वतः राबवत आहेत असं भासवलं जात असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात भाजपच्या कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
बारामतीतल्या आयुर्वेदिक महाविद्यालयालगत असलेल्या एका बॅनरवरती देवाभाऊ ladki bahin yojana महिन्याला दीड हजार रुपये अशा पद्धतीचा एक फ्लेक्स लावण्यात आलेला होता, त्याची देखील मोठी चर्चा झाली.
हम्म
मात्र त्या बॅनरवरती एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो आहेत, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे फोटो आहेत, मात्र अजित पवारांचा फोटो जो आहे तो बॅनरवरून हटवला होता, हटवण्यात आलेला होता, लावण्यात आलेला नव्हता.
हम्म
अशा पद्धतीचा एक संघर्ष जो आहे तो युतीमध्ये पाहायला मिळतोय. खरं तर बारामतीमधल्या या सगळ्या प्रकारानंतर एकनाथ शिंदे यांचे जे निकटवर्ती आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत जेवरे यांनी हा एक बॅनर लावलेला, कमान लावण्यात आलेली होती, स्वागत कमान लावण्यात आलेली होती.
हम्म हम्म
यामध्ये मात्र या तिन्ही महायुतीतल्या घटक पक्षांचा समावेश समतोल साधण्यात आलेला होता आणि ही जी कमान आपण पाहतोय या कमानीवरतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो होता, दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो होता आणि देवेंद्र फडणवीस यांचा देखील फोटो होता.
हम्म हो
मात्र हा जो सगळा वाद आज श्रेयवाद पाहायला मिळतोय लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून, हा या ठिकाणी उफाळून आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
केवळ अजितदादा या उद्घाटनाला उपस्थित राहिले नाहीत असं सांगितलं जातंय आणि त्यामुळे हा वाद चिघळल्याचं पाहायला मिळतंय. मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून असं सांगितलं जातंय की अजित पवारांना या संदर्भातलं कोणतंही निमंत्रण, अधिकृतपणे निमंत्रण जे आहे ते जेवरे यांनी दिलेलं नव्हतं.
हम्म
प्रोटोकॉलनुसार अजित पवार जे आहे ते या कार्यक्रमाला येणार नव्हते, कारण तसं निमंत्रण नव्हतं, त्यामुळं अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत.
हम्म
मात्र दोन दिवसानंतर ज्यावेळी अजितदादांचा बारामतीमध्ये दौरा असेल त्यावेळी खासदार सुनेत्रा वहिनी यांच्यासह ते या मंडळाला भेट देणार होते.
हम्म
मात्र दोन दिवसांपूर्वी अजित पवार बारामतीत येऊन देखील या मंडळाला भेट दिली नाही, या गणेशोत्सवाला भेट दिली नाही आणि त्याचा राग कुठेतरी जेवरे यांच्या मनात होता आणि त्यामुळे हा पोस्टर फाडल्या, काळं कापड लावून त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना अटकाव केलेला आहे. आपल्यासोबत काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, शहराध्यक्ष आहेत बारामती राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष. काय सांगाल, हा जो प्रकार झालाय हा कितपत कसा योग्य आहे? काय
निषेधार्ह हा प्रकार आहे, कारण इथं महायुतीचा धर्म पुणे जिल्ह्याचे प्रमुख म्हणून ते एक पदाधिकारी आहेत, त्यांनी हा मॉडेल नव्हता पाहिजे होता. कारण आज इथं त्यांनी आदरणीय दादांचा, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा, आदरणीय फडणवीस साहेबांचा असे सर्वांचे फोटो लावून अतिशय चांगल्या पद्धतीने ते फेस्टिवल त्यांनी केला होता. आम्हाला हे अपेक्षित नव्हतं की ते अशा पद्धतीने त्यामध्ये कापड टाकतील आणि त्यांनी असं निषेधार्ह हे काम केलेलं आहे.
खरं तर लाडकी बहिणी योजनेचं ब्रँडिंग जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती केलं जात आहे, पण त्याचा कुठंतरी श्रेयवाद आहे तो एकीकडे भाजपकडून देखील बॅनर लावण्यात आले होते, त्यावर देखील अजितदादांचा फोटो नव्हता. आज देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोसह एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा फोटो असलेले बॅनरवर अजितदादांच्या फोटोवर काळं कापड लावण्याचा प्रयत्न केला. कुठेतरी शिंदे गट देखील या गोष्टीमुळे नाराज आहे. तुमचं काय मत आहे?
शिंदे गट नाराज आहे का माहित नाही, परंतु त्यांचे पदाधिकारी जे इथले स्थानिक आहेत त्यांनी हे निषेधार्ह असं काम केलेलं आहे. याच्यामध्ये वरच्या लेवलला जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यामध्ये सर्वांचे एकमत आहे, परंतु आज बारामती शहरामध्ये सुद्धा महायुतीचे सर्व पदाधिकारी एकत्र पद्धतीने आजपर्यंत काम करत आलेले आहेत आणि हे चुकीचं झालं.
निश्चितपणे ही घटना जी आहे ती अतिशय चुकीची झालेली आहे असं कार्यकर्ते सांगतायत. मात्र बारामतीमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जो आहे तो रोष व्यक्त केलेला आहे आणि हा रोष व्यक्त करताना अगदी सुरेंद्र जेवरे यांना पोलीस ठाण्यात जाऊन मारण्याची देखील भाषा केली जाते. काय सांगाल, ही घटना जी झाली आहे ती कशाबद्दल आणि कशी झालेली आहे? तुम्ही त्यावेळी उपस्थित होता का?
आम्ही त्यावेळी उपस्थित नव्हतो. उपस्थित नसल्यामुळे तर एक प्रकार असा घडला असता, पण तो वाचला. आणि जेवरेंनी जो आज प्रकार केलेला आहे ते आदरणीय अजितदादा यांच्या प्रतिमेस जो फ्लेक्स बोर्ड लावला होता त्याला काळा बॅनर लावायचं काम केलेलं आहे, हे त्यांना घातक ठरणार आहे. येणाऱ्या काळात याचा त्यांना उत्तर मिळेल.
खरं तर हे जे जेवरे आहे त्यांनी बारामती नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम घेतलेला आहे, एकनाथ महोत्सव घेतलेला आहे. एकनाथ गणेश महोत्सवाच्या माध्यमातून ते आपले पक्षाची पायाभरणी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत. कसं बघता, कारण लाडकी बहीण योजनेवरून हा सगळा श्रेयवाद रंगला असं वाटतंय का?
लाडकी बहीण योजनेवरून श्रेयवाद रंगण्याचं कारणच नाही की दादांच्या मनात दादांनी कित्येक वेळा भाषणात सांगितलंय की ही योजना आणण्यासाठी मला खूप वर्षापासून इच्छा होती की एक लाडकी बहीण योजना आणायची आहे, महाराष्ट्रातील सर्व बहिणींना एक योजनेचा लाभ द्यायचा आहे, परंतु जो काम करतो त्याला ह्याचं श्रेय मिळतं. आदरणीय अजितदादांनी महाराष्ट्रभर पिंजून या लाडकी बहीण योजने मार्फत महिलांना कुठली सवलत आहे, कशा प्रकारे डॉक्युमेंट दिल्यानंतर सवलत येणार आहे हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. श्रेय तर अजितदादांना मिळणार आहे. बारामतीमध्ये जेवरेंनी जो कार्यक्रम घेतलेला आहे, सीएम शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्या नावाने जो एकनाथ गणेश फेस्टिवल आयोजित केलेला आहे त्याचा आम्ही कौतुकच करतो, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाला गालबोट लागेल असं त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. आदरणीय अजितदादा पवार हे आमचे दैवत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मुरब्बी नेता, भावी मुख्यमंत्री म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, त्यांच्याकडे बघितलं जातं. या अशा नेत्याविषयी त्यांनी जो आज प्रकार केलेला आहे तो त्यांना त्यांचं पद सोडून आणि अजितदादांची माफी मागून त्यांनी हा पुढे पुढील काळात त्यांनी असं कृत्य करणार नाही अशी ग्वाही द्यावी, आम्ही त्यांना माफ करू.
निश्चितपणे अशा पद्धतीचं कृत्य जे आहे ते भविष्यात होणार नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. त्यांनी माफी मागावी असं देखील मत आहे. त्यामुळे माधवी, बारामतीमध्ये शिंदे गट असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आहे, यामध्ये सध्या तरी एकमत नसल्याचं पाहायला मिळतंय. लाडकी बहीण योजनेवरून हा श्रेयवाद रंगल्याचं पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे एकनाथ गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून हा सगळा कार्यक्रम होत असताना कुठेतरी आता पुन्हा एकदा हा अंतर्गत वाद जो आहे तो निवडणुकीआधी उफाळून आल्याचं पाहायला मिळतं.
हम्म आपण लाडकी बहीण विषयी बोलतोच आहोत, मात्र वसंतजी दुसरीकडे युगेंद्र पवारांची यात्रा आज बारामतीमध्ये सुरू झालेली आहे. ज्या प्रकारे अजितदादांनी विधान केलेलं होतं की बारामतीमध्ये आता आमदार बदलायला हवा, तर या सगळ्या विधानाचे कसे पडसाद बारामतीमध्ये उमटतायत आणि युगेंद्र पवारांची ही यात्रा एका बाजूला अजितदादांची जनसन्मान यात्रा सुरू असताना आता युगेंद्र पवार त्याला त्यांच्या यात्रेने उत्तर देताना दिसत आहेत.
नक्कीच अजितदादांनी दोन वेळा बारामतीमधून निवडणूक लढवण्यात रस नसल्याचं म्हटलेलं होतं.
हम्म हम्म
एकदा पुण्यात माध्यमांशी बोलताना देखील अशीच प्रतिक्रिया दिली होती. तर दुसरीकडे काल जो अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये एक पक्षप्रवेश झाला त्यामध्ये देखील आता बारामतीकरांना नवीन आमदार मिळायला हवा असं वक्तव्य केलेलं आहे.
हो हम्म
एकूणच गेल्या काही दिवसांपासून बारामतीमध्ये अजितदादा निवडणूक लढवणार नाहीत अशी चर्चा आहे.
हम्म
कारण लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान जर लोकसभेच्या उमेदवाराला मिठाचा खडा लागला अर्थात तो पडला तर आपण निवडणूक लढवणार नाही असं स्पष्ट संकेत जे आहेत ते अजितदादांनी दिलेले होते आणि त्यामुळेच कुठेतरी बारामतीमध्ये सध्या अशा पद्धतीची चर्चा आहे.
हम्म
अजितदादांनी दोन वेळा असं वक्तव्य केलं, त्यामुळे बारामतीकरांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे की अजितदादा बारामतीमधून निवडणूक लढवतील की नाही. मात्र बारामतीकरांची अर्थात सर्व नागरिकांची, इथल्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की अजितदादांनीच बारामतीमधून निवडणूक लढवावी आणि गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला जे एक लाख पासष्ट हजारांचं मताधिक्य अजितदादांना मिळालं होतं त्यापेक्षाही अधिकचं मताधिक्य जे आहे ते अजितदादांना मिळवून देतील असं बारामतीकर म्हणतायत.
हम्म.
पण दुसरीकडे आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे युवा नेते आहेत युगेंद्र पवार हे देखील गेल्या काही दिवसांपासून कामाला लागलेले आहेत.
हम्म.
बारामतीमध्ये त्यांनी आता वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मंडळांना भेटी देऊन वेगवेगळ्या लोकांपर्यंत संपर्क वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात लोकसभेमध्ये युगेंद्र पवार यांची कामगिरी जी आहे ती ठळकपणे दिसून आली आणि त्यानंतर युगेंद्र पवार जे आहे ते प्रचंड सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. असं म्हटलं जात आहे की शरद पवार गटाकडून आता राष्ट्रवादी काँग्रेस च्या विरोधात, अजितदादांच्या विरोधात युगेंद्र पवार हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी त्यासाठीच आजपासून स्वाभिमान यात्रा जी आहे ते तालुकाभर सुरू केलेली आहे. तालुकाभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सगळ्या विकास कामांची झाडझडती जी आहे ती या स्वाभिमान यात्रेच्या माध्यमातून युगेंद्र पवार घेत आहेत. युगेंद्र पवार बारामतीमध्ये सध्या सक्रिय आहेत. सगळ्या गावांमध्ये भेटी देऊन आभार दौरा तर एकदा झालेलाच आहे, पण पुन्हा एकदा स्वाभिमान यात्रेच्या माध्यमातून युगेंद्र पवार जे आहेत ते गावोगावी जाणार आहेत, लोकांचे प्रश्न समजून घेणार आहेत, लोकांना शरद पवारांचा पुरोगामी विचार जो आहे तो समजावून सांगणार आहेत आणि पुन्हा एकदा निवडणुकीच्या अनुषंगानं ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात म्हणजे अजित पवारांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असलेले युगेंद्र पवार आपल्या कामाचा ठसा जो आहे तो प्रखरपणे मांडताना किंवा लोकांपर्यंत बिंबवताना दिसत आहेत.
हम्म. हम्म. नक्कीच.
माधवी.
आणि आता ही लढाई कुठवर जाते बघावं लागणार आहे, कारण मुळातच अनेक प्रश्न या निमित्ताने पुन्हा पुन्हा उपस्थित होत आहेत की युगेंद्र पवारच जर उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधात अजितदादा खरंच उभं राहणार का, की त्यांची ही विधानं म्हणजे एक प्रकारची खेळी आहेत. त्यामुळे अशी अनेक चर्चा आता गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत आणि त्यामध्ये आता श्रेयवादाची लढाई देखील खूप मोठी झाली आहे. महायुतीतच संघर्ष सुरू आहे, म्हणजे एका बाजूला महाविकास आघाडीशी संघर्ष करायचा आहे, मात्र अशा योजनांमुळे आता महायुतीमध्ये देखील अजितदादांना संघर्ष करावा लागतोय आणि या सगळ्या संघर्षामध्ये अजितदादा हे खरंच बाजी मारणार का त्यांची कुठेतरी पिछेहाट होणार हे मात्र आता पुढच्या काही काळातच स्पष्ट होईल. वसंतजी, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावर हे श्रेयवाद सुरू झालेला आहे. अगदी बारामतीपर्यंत, अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत हा जो काही संघर्ष, हा जो काही वाद सुरू आहे तो पोहोचलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीला मागे टाकण्यासाठी महायुतीनं पुढे आणलेला हा प्रोजेक्ट आहे असं जेव्हा विरोधक बोलत असतात तेव्हा महायुतीमध्येच या प्रोजेक्टवरनं, या योजनेवरनं जे जो काही वाद सुरू आहे तो पाहता त्याचा किती फायदा महायुतीला होईल हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे महायुतीमध्ये जर आपापसात त्यांना कोऑर्डिनेशन नसेल तर निवडणुकीमध्ये त्याचं काय होईल? जर हे कोऑर्डिनेशन या तीन पक्षांमध्ये दिसलं नाही तर त्याचा किती गंभीर परिणाम तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये होऊ शकतो. जर आता जे वाद दिसत आहेत ते विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत वाढले तर त्याचा परिणाम त्या त्या उमेदवाराला सहन करावा लागू शकतो आणि त्याचा फायदा अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीला होऊ शकतो. कालच अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येऊन गेलेत आणि त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात लढताना महायुतीतल्या नेत्यांनी कसं एकसंधपणे निवडणूक लढवली पाहिजे, आपापसातले हेवेदावे बाजूला ठेवले पाहिजे अशा प्रकारच्या कानपिचक्या सल्ला दिला होता. अर्थात महायुतीचे हे तीनही नेते हा सल्ला मानतात का हे मात्र येणारा काळच ठरवेल. त्यामुळे या लाईव्हमध्ये मी इथेच थांबणार आहे. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.